तिच्या मूर्तीला पाहून. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक चंदनजी कांबळे यांचं जे ट्रेंडिंगला गीत आहे आता, त्या गाण्यात सुद्धा या ठिकाणी थोडासा मुखडा सादर करतोय की तिच्या मूर्तीला पाहून जर मी बोललो मनातून, तिच्या मूर्तीला पाहून जर मी बोललो मनातून, ती ऐकती आपलं सर्व काही, ती ऐकती आपलं सर्व काही. ती डोंगराची, ती येरमाळ्याची, ती डोंगराची माझी येडामाई, ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास करू देत नाही. डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास करू देत नाही. येडामाई, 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 येडामाई.